आप्पा काय सांगाल, आज देवाचं सारथ्य केलंय आज आणि गाडी गुलालाच पात्र आहे, काय सांगाल त्याविषयी?
आज अ, आनंद आहे, हॅट्रिक होतं बैलाचं, देवाचा आज हॅट्रिक करायची चान्स होता. त्यात परीक्षा कडनं होती ना, पहिल्यांदाच पब्लिकवर पळवायचा होता बैल.
गाडी कशी पडली पब्लिकला पहिल्यांदा, म्हणजे तुम्ही हाणताना गाडी पहिल्यांदा पब्लिकला होती आज,
नाही, चांग चांगलं पळाला बैल. बैल म्हणजे बैलाला स्पीड आहे भरपूर पब्लिकनं, त्यामुळे आतला बैल टिकला पाहिजे फक्त पब्लिकवर.
काय सांगाल ब- बलमाविषयी काय सांगाल?
नाही, बलमा पळतोच की, बलमाच काय, बलमा पळतोच बैल. आता बरेच दिवस झाला नव्हता बैल चर्चेत पण बसून होता, पळाला बैला चांगला.
एक अं, देवाचं गळ्यात आल्यावर बलमाल सुद्धा आज गुलाल लागलाय, काय?
हो की, आता बरेच गुलाल नव्हता ना बैलाला, बरेच दिवस बैल बसून होता, काय असेल थोडंफार त्याचं बी आजारी असेल कुठं काय, पण आज बाय देवाच्या गळ्यात पळाला बैल, मिळाला त्याच्यानं आशीर्वादानं गुलाल त्याला.
आणि आप्पा आज तुम्ही खास ही गाडी हाणण्यासाठी शंभर किलोमीटरचा प्रवास केलाय,
हो शंभर ओके. ती गाडी नाही काय, ती गाडी हाणायसाठी चालतो स्पेशल.
काय सांगाल? म्हणजे सकाळी थोडीफार चुणूक अं, लागलेली की आप्पा एवढ्या लांब तिकडं एवढ्या गाड्या असून आज आलेत,
हां ओके, काय तर माणसांना बी थोडंफार म्हणजे वाटतं नाही ही बैल आज आहे म्हणजे शंभर टक्के दोन मैदान गाडी हाणली त्यासाठीच काय ना काहीतरी ड्रायव्हर आलाय म्हणजे ह्या गाडीसाठीच आला असेल.
पण अं, आज एकच गाडी म्हणजे इतर वेळी तुम्ही दोन तीन तरी अं,
एक का दोन, दोन लईतले असते, तिसरी बी नसते, दोनच असते शक्यतो,
पण आज एकच गाडी, एवढ्या लांब प्रवास येऊन अं, आज अं, कपाळाला आज गुलाल लागलाय.
एक एकच गुलाल. ओके, नाही हाय असते आपलं जाईल त्या मैदानात, कसं होतं प्रत्येक मैदानात नवीन गाडी असते, गुलालातच असते आपली प्रत्येक गाडी, जाईल तिथं एक ना एक गाडी असते गुलाला शंभर टक्के.
आणि हा प्रवास तुमचा सुट्टी मेकर पासून झालाय, काय सांगाल त्याविषयी?
ओके, आता ड्रा आपण ड्रायव्हर आहे मुळात पहिलं फोर व्हीलरचं, बैल धरण्या सोडण्यापासून आपण परत ड्रायव्हर झालो, आता ड्रायव्हरमध्ये टॉपमध्ये ड्रायव्हरमध्ये आहे आता सध्या.
आणि तुम्ही ड्रायव्हर करत होता, पण अं, बकासूरच्या जेव्हा गाडी अं, म्हणजे तुम्ही बसलाय तेव्हापासून जास्तच फेमस झालाय.
हां हां, म्हणजे आता तसं पहिल्यापासून फेमस होतो आपण जास्त, पण आता जशी देवाची गाडी आणली तेव्हापासून म्हणजे जास्त चर्चेत आलो एकदम एकदम म्हणजे टॉपमध्येच.
आणि आता सेमी पास झाल्यावर मामांचा फोन वगैरे आलाय काय?
हे का आत्ता मामाचाच फोन होता, नाही तीच गाडी कशी पळाली विचारत होतं, कसं कसं झालं ते.
अं, काय म्हणले काय? आणि फायनलला काय सांगितले काय?
फायनल आहे आता मध्ये आहे म्हणले, बघा तुमचं आहे नशीब, आता काय करायचं तुमचे तुम्ही बघा म्हणत होतं. <laughs> आता बैल पळाली तर आपल्याला बी बघा येईल ना, बैल नाही पळाले आपण तर काय बघणार आहे.
आणि मामाने एक तुमच्यावर जो विश्वास दाखवलाय सलग तीन मैदान,
हा नाही, विश्वास दाखवला आपल्याला पहिल्यांदाच त्यांनी, पण झालं त्यांच्या विश्वासाचा म्हणजे त्यांना बी फळ भेटलं आणि माझी मला बी फळ भेटलं चांगलं.
आणि आज किती वेळ आहे, अं, गाडीवर बसवायची?
ह्या तिसरीच वेळ आहे आज, तिसरी तिसरी वेळ आहे.
तिसरी वेळ, म्हणजे हायट्रिक झाली तुमची.
हा हॅट्रिक आहे, गुलालाची हॅट्रिक झाली, फक्त आता नंबरची हॅट्रिक थोड्या वेळात कळेल कशी आहे कशी नाही ते.
अं, बलमाविषयी काय सांगाल, कसे स्पीड लागलेलं आहे गटाला काय?
नाही, गाडी स्पीड चांगलं लागलं, बैल दोन्ही फेर चांगला पळाला नाही काय.
दोन्ही फेरे म्हणजे पहिल्यागत स्पीड हरण्यागत स्पीड दिस.
हा पळा. हो, दाखवलं दाखवलं स्पीड. नाही, बैल मग पळतोय बैल आता. ह्याच्या आधी मी मी दोन वेळा हाणला बैल. एक वेळेस एक नंबर केलं, एक वेळेस पेडगावच्या मैदानात ते भुईंजला केलं होतं.
अं, एक नंबर कुठल्या ह्याच्यावर गेलाय? बुईंजला जे मैदान झालेलं आमदार केसरीचं,
हा हेच, हा आमदार केसरीचं ते सासवडचा बादल त्याने एक नंबर केलं.
आणि त्यानंतर मग परत कुठल्या ह्याच्यावर?
पेडगाव हिंद केसरीला बी पळवला होता, पण शेमीला मार खाल्ला होता, कडनं गाडी होती टाकाटाकीत.
आज तिसरी वेळ आहे.
आज तिसरी वेळा त्याची बी, हा त्याची बी हॅट्रिकच आहे त्याचं.
ते ती पण हायट्रिक आहे म्हणजे म्हणाल त्या गाडीवर बसायची आजची तुमची पण तिसरी वेळ आहे.
हो, तिसरी तिसरीच वेळा. हां.
अक्षय दादांविषयी काय सांगाल?
नाही, अक्षयदादाचा काय स्वभाव चांगला आहे त्यांचा. कसा आता त्यांचा प्रशांत ड्रायव्हर फिक्स असतो, पण त्यांनी आपल्याला दिला तीन वेळेस चान्स दिला त्यांच्या ह्याच्यात.
तिन्ही वेळेस चान्स दिला
हा दिला दिला.
आणि त्यांनी पण एक विश्वासच दाखवला.
हा विश्वास, हा विश्वासानं दिला बरोबर.
म्हणजे म्हणजे कसं अ, ब- बलमाला लहानपणापासून ह्यांनी आणलेले प्रशांत,
हा परशातने झाला ना. हो हम्म.
त्याविषयी काय सांगाल? म्हणजे त्यांनी पण एक विश्वास तुमच्यावर दाखवा.
हा विश्वास ना विश्वास टाकला त्यांनी, त्या विश्वासाचं म्हणजे त्यांना बी आपलं हे झालं आणि त्यांच्या विश्वासाला आपण बी तडा नाही जाऊन दिला असं.
अ, धन्यवाद आप्पा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळाबद्दल आणि पुढील वाटते तुम्हाला शुभेच्छा.
Thank you, thank you.